नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतली तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. तेजश्री मालिकेत मुक्ताचं पात्र साकारत होती. तिला प्रेक्षकांचं खूप प्रेमही मिळालं. मालिकाही TRPत पुढे होती. मग तेजश्रीसारख्या अभिनेत्रीने अचानक मालिका सोडल्याने सगळे संभ्रमात आहेत. याचं कारण अजूनही समोर आलेलं नाही. आता एक वेगळीच गोष्ट समोर आली आहे. अपूर्वा नेमळेकर आणि तेजश्री प्रधानने इंस्टाग्रामवर एकमेकींना अनफॉलो केलं आहे. अपूर्वा नेमळेकर प्रेमाची गोष्ट मालिकेत खलनायिकेचं पात्र साकारत आहे. तेजश्री आणि अपूर्वाची चांगली मैत्री होती. त्यांच्या सोशल मीडियावरून हे नेहमीच दिसायचं. त्यांचे दुबई ट्रिपचे फोटो तर खूपच व्हायरल झाले होते. तेजश्री मालिकेतून बाहेर पडल्यानंतर अपूर्वा मौन धरूनच होती. तिच्या जागी स्वरदा ठिंगळे आली तेव्हा अपूर्वाने स्वरदासाठी खास पोस्ट शेअर करत तिचे कौतुक केले, पण मैत्रीण तेजश्रीसाठी काहीच लिहिले नाही. तर आता तेजश्री आणि अपूर्वा दोघंही इंस्टाग्रामवरील एकमेकींना फॉलो करत नसल्याने समोर आलं आहे. तेजश्रीच्या मालिका सोडण्याचं कारण अपूर्वा तर नाही असंही आता संशय उद्भवत आहे. अद्याप मालिकेशी संबंधित कोणीही यावर अधिकृत स्पष्टीकरण दिलेलं नाही. प्रेमाची गोष्ट मालिकेत आता नवी मुक्ता आली आहे. तिचं नाव स्वरदा ठिंगळे. स्वरदा आणि अपूर्वाने याआधी एका मालिकेत काम केलं होतं. आता पुन्हा त्या स्क्रीन शेअर करणार असल्याने अपूर्वाने तिच्यासाठी खास पोस्ट लिहिली होती. पण अपूर्वा आणि तेजश्री दोघींमध्ये नक्की काय घडलं हे अनुत्तरितच आहे.